आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
चोपडा येथे गुर्जर भवन पूर्णत्वाकडे, लवकरच होणार भव्य लोकार्पण. जळगाव जिल्ह्यातील पहिलेच भव्य आणि दिव्य गुर्जर भवन आता चोपड्यात उभं राहिलं आहे. आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार लता सोनवणे यांच्या विशेष प्रयत्नांतून हे स्वप्न वास्तवात आलंय. तब्बल सत्तर लाख रुपयांच्या खर्चातून उभारण्यात आलेली ही भव्य इमारत आता पूर्णत्वाकडे आली आहे. चोपडा शहर आणि तालुका हे गुर्जर समाजाचे प्रमुख केंद्र मानले जाते. समाजाची संख्या मोठी असल्याने विवाह सोहळे, मंगल कार्य, शोभ शोकसभा, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांसाठी एक प्रशस्त सुसज्ज भवन असावे अशी मागणी अनेक वर्षांपासून होती. या मागणीला आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी तातडीने प्रतिसाद दिलाय. त्यांच्या पुढाकाराने नारायणवाडी येथे उभारलेले हे भवन आता समाजाच्या स्वप्नपूर्तीसाठी सज्ज झाले आहे. या भव्य इमारतीत आधुनिक सोयी सुविधांनी सज्ज प्रशस्त हॉल आणि सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्यामुळे हे भवन केवळ गुर्जर समाजापुरते मर्यादित न राहता संपूर्ण शहरातील सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांसाठी आदर्श ठरणार आहे. गुर्जर समाज बांधवांकडनं आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे आणि माजी आमदार लता सोनवणे यांचं कौतुक होत आहे. लवकरच होणारे गुर्जर भवनाचे लोकार्पण हा दिवस समाजाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवला जाईल असा विश्वास समाजातून व्यक्त होतोय. मच्छिंद्र कोळी, प्रतिनिधी, चोपडा, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.